महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची हेमंत पाटलांचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग यांच्यातर्फे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन गेल्या दोन दिवसापूर्वी आमदार हेमंत पाटील यांनी विधिमंडळात दलित आणि आदिवासी समाजाबद्दल अर्बन नक्षलवादी शब्दाचा वापर करून भावना दुखावल्याप्रकरणी त्यांचा तीर्व निषेध करत उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणासाठी असलेल्या अॅट्रॉसिटी अॅक्टबाबत जाणीवपूर्वक दिशाभूल करण्याच्या उद्देशानं केलेल्या वक्तव्याचा देखील या तीव्र निषेध करण्यात आला काही दिवसांपूर्वी नांदेड येथील बोंढार प्रकरणातील आरोपींना पडद्याआड घालण्यासाठी विधान परिषदेमध्ये वक्तव्य केलं आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये कधीच आवाज उठवण्याचं काम न करता आंबेडकरी जनतेबद्दल बेताल वक्तव्य करून आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावण्याचं काम केलं त्यांच्या या वक्तव्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर आंबेडकरी चळवळीतील नेत्यांच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आलं आहे तात्काळ हेमंत पाटील यांनी आंबेडकरी जनतेची व आदिवासी जनतेची माफी मागून केलेलं बेताल वक्तव्य मागे घ्यावं अन्यथा येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग आंदोलन छेडेल असा इशारा देखील देण्यात आलाय निवेदन देतेवेळी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष गौतम दवणे प्राध्यापक रमेश माणवते प्राध्यापक सुभाष मस्के सुरेश धोत्रे के जी मस्के दिलीप सोनटक्के भीमराव सरकटे भास्कर गवळी संघरत्न इंगोले रविराज डोळसे विनोद चव्हाण दीपक ढगे गौतम डेंबे मारुती इंगोले बबन बडंगर आविष्कार मनोहरे अरविंद खाडे नितीन जोगदंड राजू आठवले आनंद गायकवाड योगेश रावणे सतीश इंगोले संजय चावरिया सुमित खंदारी दीपक कारोळे रोहित थोरात अजय साठे मारुती पंडित राहुल कुंटे विजयकुमार कांबळे विनोद खंदारे शुभम मस्के अनिकेत मोरे राहुल दुधमल भगवान गवंदे गौतम ढिंबरे किरण खरे सुमित कणकुटे विजय लांडगे आष्टिक सरोदे रावसाहेब गवंदे यांच्याकडून कार्यकर्त्यांच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं हिंगोली जिल्ह्याचे माजी खासदार व विद्यमान विधान परिषद परिषदेचे सदस्य हेमंत पाटील यांनी जे विधान परिषदेमध्ये सिटी ॲक्ट या कायद्याविरोधात जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध बनून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे हेमंत पाटील यांनी त्या दिवशी जे निवेदन केले त्या निवेदनामध्ये असं सांगितले आहे की शहरी विभागामध्ये अर्बन जो नक्षलवाद आहे तो जास्त प्रमाणामध्ये फोफवलेला आहे त्याच्यामुळं अॅट्रॉसिटी ॲक्ट ॲट्रॉसिटी ॲक्ट जे कायदा आहे त्या कायद्याला थोडं थो, हे करण्यात यावं या शिथिल करण्यात या निवेदनाद्वारे आम्हाला एवढं त्या हेमंत पाटलाला आणि प्रशासनाला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्ही संविधानाला बांधणारे सर्व कार्यकर्ते आहेत आणि अॅट्रॉसिटी ॲक्ट कायदा हा आमच्या ए सी एस टीसाठी एक कवच कुंडल म्हणून अठासष्टी ऍक्ट कायदा आहे आणि या जातीवादी हेमंत पाटलांनी जे सांगितलं की भोंडार येथील प्रकरण ज्या प्रकरणामध्ये नवरदेवाला सुद्धा घोड्यावर उचलून जेलमध्ये टाकण्यात आले तर माझी आय जी साहेबाला आणि नांदेडच्या एस पी साहेबाला एक विनंती आहे की त्यांनी आत्ता तिथं सोक्षमोक्ष करून करावं की तो नवरदेव आता, आता जेलमध्ये आहे का जेलच्या बाहेर आहे आणि त्यांनी जे सांगितलं की रात्री तीन वाजता येऊन जे मला घरी येऊन पोलीस प्रशासनाला अटक केलं तर नांदेडच्या ज्या विभागामध्ये ज्या एस पी साहेबांनी हे करावं की त्या तीन वाजता त्यांच्यावर खरंच त्यांना अटक करले की का ते फरार होते या निवेदनामध्ये आम्ही हे मुद्दाहून हे सांगतो की इशारा देतो की हेमंत पाटील हा निव्वळ जातीवादी प्रवृत्तीचा लोकप्रतिनिधी आहे ते आम्ही त्यांना सांगू इच्छितो की हेमंत पाटील हा इथला भूमाफिया म्हणून प्रसिद्ध आहे त्यांना जिंतूर फाट्यावरील जवळपास सहासष्ट एकर जमिनीवर त्यांनी स्वतःच्या जे याचे जे फाउंडेशन आहे त्यांच्या नावाने ते घेतले ना त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोरगरीब शेतकऱ्याच्या सुद्धा त्यांनी जमिनी बळकावून घेतलेल्या आहेत तर त्यांनाच मी सांगू इन बा तुम्ही कोण्या म्हणजे भूमाफीचे आर्भ हे आहेत तुम्ही स्वतः भूमाफी आहात तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये सगळीकडे दहशतीचं वातावरण तयार केलेलं आहे तुम्ही ज्या वेळेस हिंगोलीचे खासदार होता त्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये तुम्ही कोणा एखाद्या गोरगरीब समाजाचे किंवा कोणा एखाद्या गावाचे त्या विकासात्मक हे बोलले का तुम्ही सोमनाथ सूर्यवंशी सारखा आमचा माणूस जो परभणीमध्ये जो शहीद झाला त्यांना तुम्ही त्या प्रकरणामध्ये आम्हाला न्याय भेटला ते प्रकरण तुम्ही दाबण्यासाठी व तिथले संबंधित ते पोलीस कर्मचारी जे आहेत जे तुम्हाला तुमच्या भूमाफियामध्ये तुमचे पार्टनर आहेत तुमच्यासोबत त्याचे पै पैशाचे आर्थिक देवाणघेवाण आहे त्यांना तुम्ही वाचवण्यासाठी मुद्दामून हे प्रकरण तुम्ही हे करीतात आणि काहीही कारण असतावेळेसुद्धा सभागृहामध्ये तुम्ही हे प्रकरण घेतलं त्याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्यायच्या वतीनं यावर जाहीर निषेध करतो आणि आज आम्ही संविधानिक पद्धतीनं हा निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये त्या हेमंत पाटलानं जर सर्व आमच्या बौद्ध समाजाची आदिवासी समाजाची जर माफी नाही मागितली तर आम्ही लो लोकशाही मार्गानं रस्त्यावर उतरणारे कार्य करत आणि रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचा निषेध करू व तीव्र आंदोलन आम्ही रोडवर उतरून करू भविष्यामध्ये एवढं सांगतो आपल्याला निवेदन यासाठी आहे की आमदार म्हणल्यानंतर त्या मा कितीतरी लोकांचे आपण प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या आताच मस्केसरांनी सांगितल्याप्रमाणे ते अत्यंत वरिष्ठ सभागृह आहे आणि वरिष्ठ सभागृहाच्या माध्यमातून आपण लोकहिताची काही कामं करू शकतो का याला प्राधान्य देता हा जातीवादी आमदार म्हणून हेमंत पाटील यांनी मात्र आमचं संरक्षण कवच असलेली जे ॲट्रॅसिटी ॲक्ट आहे त्यावरच यांनी जर संशय घेतला असेल तर हा अत्यंत संतापजनक विषय आहे आणि आज या निमित्तानं आदरणीय आय जी साहेब सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आमची विनंती आहे की अशा या बेजबाबदार आणि जातीवादी आमदाराला खरंतर आमदार म्हणून घ्यायची सुद्धा त्याची लायकी नाही आणि यापुढे जर त्यांनी समाजाची माफी मागितली नाही तर यानंतर मात्र आम्ही अक्षरशः राज्यपालाकडे जाऊन त्यांची आमदारकी कशी रद्द होईल कारण ते विधान परिषदेचे आमदार आहेत याचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे याच हिंगोली जिल्ह्यामधून त्यांनी ही लोकसभा सुद्धा लढवलेली आहे ते खासदार राहिलेले आहेत त्या काळात सुद्धा आताच दौने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकही विधायक काम कोणतं केलं नाही परंतु आज मात्र फक्त द्वेषाच्या पोटी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती हा आमदार म्हणून बसलेला आहे त्यांनी मात्र संविधानावरच संशय घ्यायला लागलेत जातीवादी ही जी भाषा आहे ती अत्यंत निंदनीय भाषा आहे आम्ही सर्वजण आंबेडकरी अनुयायी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे कार्यकर्ते म्हणून त्यांचा आज या ठिकाणी जाहीर निषेध करतो कोणाचे असो पण कायदा भीमाचा आहे कारण या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे आणि त्या अनुषंगानंच सर्व जाती धर्माला संरक्षणसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून दिलेलं आहे काल दोन तीन दिवसापूर्वी हेमंत पाटील यांनी अतिशय बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे की या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शहरी भागामध्ये नक्षलवाद फोकवलेला आहे त्यांचे दोन उदाहरणं त्यांनी दिलेली आहे सोमनाथ जे सो प्रकरण झालं होतं परभणीचं आणि नांदेडमध्ये कोंढार या गावी जे प्रकरण झालं होतं ते दोन उदाहरणं दिलेले आहेत परंतु मी या माध्यमातून सांगू इच्छितो की अतिशय दिशाभूल करणारं प्रकरण त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि सामाजिक न्याय विभागच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावतीनं आम्ही त्यांना इशारा देत आहोत की या अशा बेजबरदार वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि तुम्ही जाहीरपणे माफी मागावी आणि आपलं वक्तव्य मागं घ्यावं अन्य त्या आम्ही आपल्याला रस्त्यावर फिरू देणार नाही याची आपण नोंद घ्यावी हे मी या निवेदनाद्वारे आपण